दोन बछड्यांसह F two वाघिणीचा जणू काही रॅम्प वॉक. हा व्हिडिओ उमरेड कऱ्हांडला अभयारण्यातील गोठणगाव गोठणगाव या प्रवेशद्वार क्षेत्राचा आहे मित्रांनो. F two म्हणजेच फेरी या वाघिणीने आतापर्यंत सतरा बछड्यांना जन्म दिलेला आहे. उमरेड कऱ्हांडला अभयारण्यात काही वर्षापूर्वी जय नावाच्या वाघामुळे अतिशय चर्चेचा विषय झाला होता. तो बेपत्ता झाल्यानंतर वाघ दिसणे खूप दुर्लभ झाले होते. पण आत्ता हा सुंदर व्हिडिओ वन्यजीव प्रेमी पियुष आकरे यांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला आहे मित्रांनो. वन्यजीव प्रेमी पियुष आकरे यांना महाराष्ट्रातील आणि विदर्भातील जंगलांचा आणि विदर्भाच्या आतमध्ये असणाऱ्या वाघांचा सखोल अभ्यास आहे मित्रांनो. आपल्याला जर जंगल सफारी करायची असेल आणि वाघाचे अचूक दर्शन करायचे असेल तर आपण पियुष आकरे यांना संपर्क करू शकता. पियुष आकरे हे डेक्कन ट्रिपचे सहसंस्थापक आहे. मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नमूद करतो. हा व्हिडिओ उमरेड कऱ्हांडला वनक्षेत्रातील गोठणगाव या गेटजवळचा आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. विदर्भातील जंगली आणि वन्य प्राण्यांविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आपण माझ्या चॅनलला Vocal For Local आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
गोठणगाव रॉक्स.